हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे? मजेत ना? तर सकाळ झालेली आहे आणि मी बघा आता स्टार्ट केलेला आहे माझा ब्लॉग डेलीचा. सगळी कामं आवरली आहे. चेतनसुद्धा ऑलमोस्ट गेलेला आहे. झाला चेतनला जाऊन एक तासभर. आणि म्हणजे देवपूजा वगैरे हे बघा सगळं झालंय. आव तर दिसतच असेल, हे बघा सगळं झालंय माझं. आणि जेव्हा कुकरला मी आता डाळ वगैरे लावली आहे, आमटी करणार आहे आज मी मसूरच्या डाळीची, सॉरी. <laughs> तर मग ती आता करून घेणार जेवणाचं. आणि आज जरा मला हे करायचे आहेत, तांदूळ वगैरे जरा साफ करून ठेवायचे आहेत, कुठले जे भाकरीला वगैरे वापरतो ना ते वाले, कारण ते धुवून वगैरे वाळवले आहेत, तर मला जरा साफ वगैरे करून ठेवायचे आहेत, कारण पीठ माझं संपत आले, म्हणून मग ते आज मी काम करून ठेवणार आहे. आणि दिसत नसतील बहुतेक, हे बघा काय होते काय माहीत, टोमॅटो धरतच नाही आहे. <laughs> आणि कपडे वगैरे असे सगळे वाळत घातलेले आहेत. आता ते मी जरा काढते, आवरून घेतलंय सगळं, रांगोळी वगैरे पण झाली माझी घालून. हे बघा मस्त अशी साधीशी सिंपल घातली आहे, सिम्पलशीच घालते साधी, कारण की जास्त काही नाही, कारण कशी आपल्याला घालावीच लागते ना. <laughs> आणि अनामिका सुद्धा खाऊ खाते, खाऊ तिचा बिया खाते अनामिका. अनामिका तिकडे आतमध्ये आहे बेडरूममध्ये आणि तिचं खाणं चाललंय. शोनो काय करतेस ग, काय ग? हे बघा, हे बघा खात होती, हे बघा जस्ट नुकतीच वरती आली. हे बघा आत्ताच तिला हे बघा सगळं साफ वगैरे करून जरा हे बघा खायला घातलेलं. हे बघा बिया खात होती आणि आत्ता मॅडम आमच्या वरती आलेलं, तिकडे पेरू घातलाय खायला तिला, माहिती आहे का, तिला भांड्यामध्ये दिलं तरी पण ती असं बाहेरच काढते आणि बाहेरच काढून खाणार. <laughs> बघा अनामिकाला इथे ना मी सफरचंद दिलं होतं खायला इकडे, हे बघा तर तिचं काय चालू आहे बघा इकडे. बघा मी पण खात बसले होते सफरचंद इकडे बघा असं, आणि तिला पण दिलं होतं इथे खायला, तर तिने खाल्लं. आणि मॅडम हे बघा कुठे गेली आहे, दिसते तुम्हाला? हे बघा इथे दिसते, हे बघा, हे बघा, हे बघा इकडे ये अनामिका, ये इथे, ये, ये, ये इथे, ये, ये, ये इथे, ये लवकर इथे. नाही तिला तर ते पक्षी वगैरे ओरडतात ना बाहेरचे, <clears throat> म्हणून ती बघा कशी करते, बाहेरच्या पक्ष्यांना बघून ओरडते. <laughs> ये इथे, हे पिल्लू, इकडे ये. दे, थोडा वेळ खेळू दे तिला पण, बाहेरच्या पक्ष्यांचा आवाज येतोय ना म्हणून गेली ती बाहेर. चला आता थोड्या रील्स वगैरे सुद्धा बनवल्या आणि थोडी कामं झालीत माझी आता आवरून बरीचशी. चल पिलू जेवायला, चला आता आपण जेवूया. ये ये जेवतेस ना? हे बघा सफरचंद खाल्लंय तिने, हे बघा असं. आणि इकडे पण बघा कसं ती फोडून ठेवते सगळं. हे बघा ही बाजरी आहे ना, हे सगळं असं खेळत राहते, हे बघा इथून वगैरे असं, हे बघा पूर्ण फिरत राहते इथेपर्यंत. विंडो आता मी बंद केली आहे. आणि इकडे बघा सगळी अशी मुलं वगैरे येऊन बसतात दुपारच्या वेळेला. हे बघा मला वाटतं त्यांचं ट्युशन क्लास काय असेल बहुतेक, इथे जवळ आहे ना, येतात हे बघा अशी बसायला दुपारच्या वेळेत. आणि इकडे पण मला घ्यायला सांगते आता, येते येते, खूप वेळ झाला ना, चल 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 माझ्यासोबत चल. आता विंडोज बंद करते कारण वारा एवढा येतोय ना, काय विचारूच नका, खूपच येतोय वारा. आणि मी हे बघा मला असं वाढलंय ताट, घेतलंय वाढून इकडे, हे बघा असं मस्त आज डाळ भात खाणार आहे मी. बघा आमटी भात, मसूरच्या डाळीची आमटी, आणि इकडे असं मस्त एक लसूण घेतली आहे आणि सकाळी बनवली होती चेतनसाठी, मग ती आज मी असं जेवणार आहे. माझं साधं सिंपल जेवण आहे माझं आजचं. हे बघा असं जेवण आवडतं मला, साधं सिंपल, जास्त काही असं हे पण नको आपल्याला.
लसूण पण काहीतरी खात जा तुम्ही पण, खूप चांगली असते शरीरासाठी आपल्या, खूप फायदेकारक असते. <laughs> म्हणून कधीतरी खायची, रोज खाल्ली तर खूपच उत्तम, पण आठवड्यातून दोनदा तीनदा तरी खायची. या सगळ्यांनी चहा वगैरे प्यायला. आणि इकडे बघा याच्यातून काय घेऊन आलाय, काय आहे खाकरा <laughs> मेथीचा आहे हा, हो मस्त ना.
हम्म.
<laughs> आणि अनामिका बघा लगेच आलेली आहे बाहेर, कशी आली बघा. मगासपासून तिला बोलवते मी, मगासपासून बोलवते तरी पण ती येत नाही, बेडच्या खाली आहे. आणि आवाज आला ना, हे बघा आली, बघितलं, हे बघा इथे आली बघा, हे बघा आली बघा, बघा कशी बसली.
हम्म. ते पाहिजे.
बघा कसा भांडतोय माझ्यासोबत, जवळजवळ गेले मला असं वाटतं 15-20 मिनटं झाली. तुम्हाला वाटत असेल कोकणी चेतन खूप शांत आहे, पण बघा कसा भांडतोय बघा माझ्या. भांड आता का बंद झालं तुझं तोंड? हा भांड ना, हां
तू भांडायला लावलंस ना मला.
बोल ना आता, बोल ना. मगासपासून एवढा बोलतोय मला, आता बोल ना, आता थांबलास का? जसं कॅमेरा ऑन केला ना, मी म्हटलं थांब कॅमेराच ऑन करते आता, तसं बघ असं चुप झाला एकदम.
हम्म.
बोल ना आता, बोल ना, बोल.
तेव्हा बोलला ना, आता काय एकसारखं बोलणार?
कळू दे ना समोरच्यांना पण तू बोलतोस ते, सगळ्यांना असं वाटत असेल किती शांत आहे, बापरे बोलतच नाही असं वाटत असेल ना. मग बोल ना आता,
तू मला काय काय बडबडत होतीस, बोल ना.
बोल ना आता, गप्प का बसलायस चेतन? मगापासून तर किती तू हे करत होतास, बोल ना.
काय बोलू आता? तू बोलायला देशील तर ना, मस्त ऐकत राहते एकसारखी, काय काय बडबड करत राहतेस.
हां कधी मी बडबड केली? म्हणजे मी चांगलं सांगत होते ना तुला, थोडी सांगितलं
चांगलं सांगणार ठीक आहे, पण प्रत्येक गोष्टीत तू मला बडबडणार तर मला राग येणारच ना मग. हं?
कधी तुला बडबडले प्रत्येक गोष्टीमध्ये?
म्हणजे असं वाटतं तू जाणून बुजून मला ऐकवतेस असं वाटत होतं, म्हणून मी भडकलो.
बघा मला किती बोललाय माहिती आहे का चेतन, आज जवळजवळ एक तास झाले मला ओरडत होता. म्हणजे विचार करा तुम्ही कसा मग ते एक तासच वाटलं मला.
एक तास नाही, 15-20 मिनिटं ओरडलं असेल. एक तास तू मला बडबडत होतीस काय काय.
आज चेतन आहे ना कधीच नाही मला ओरडले, आज पहिल्यांदा ओरडलाय, म्हणजे विचार करा, पहिल्यांदाच आज मला ओरडला एवढा चेतन, म्हणजे विचार करा.
प्रत्येक गोष्टीत मला तू टोकणार टोकणार, मला राग येणारच ना.
बघा कसं ओरडतो.
मग का ओरडलं त्याला पण काही कारण असेल ना, म्हणून ओरडलो, उगाच नाही ओरडलो.
मी एवढं काही बोललेच नव्हते ना तुला ओरडायला.
मग तू मला एखादं टोकत होतीस ना, हे नको करू, ते नको, हे नाही ते नाही, नीटपणे हे कर, चहाचा ग्लास उचल, हे नीटपणे, एवढं तर.
एवढं काय टोकलं मी तुला? मग ते चुकीचं सांगितलं,
पण तेवढं मला पण कळते ना, तू कशाला मला सांगायला पाहिजे सगळं, म्हणजे तू मुद्दामून मला ऐकत होतीस असं.
<laughs> मुद्दामून नाही ऐकत होते ते.
हां.
अनामिका येते ना मध्ये मध्ये तिकडे खायला, म्हणून म्हटलं मी लगेच उचल, कारण का की
आणि तुझं प्रत्येक गोष्ट चल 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 आता आपण हे करा, चल चल ते कर, अरे जरा मी आता आलोय कामावरून, तर जरा थांबशील की नाही? तुझी प्रत्येक गोष्टी घाई, मग मला राग येणारच ना, म्हणून मी भडकलो.
आणि मग अशी काय बडबडत होतास तिकडे एकटाच, ते पण सांग.
काय नाही, ते तुझ्या गोष्टीवरूनच भडकलो, तेच बडबडत होतो. असं तू तर किती मला बडबडतेस, तर मी कसं ऐकून घेतो. हं?
कुठे मी तुला बडबडते? मी तुला एकदाच तर ओरडले नाही, आज तूच मला ओरडलास भरपूर, आणि ते पण आज तू पहिल्यांदाच ओरडलेस मला, म्हणून मी आज कॅमेरा ऑन केलाय. म्हणजे चला आपल्या प्रेक्षकांना पण कळू दे जरा.
ठीक आहे, झालं ना आता.
चेतन चेतन कसा शांत आहे की कसा आहे ते चेतनचा बघा जरा चेहरा बघा. चेहरा तुम्हाला वाटतोय हा चेहरा बघून मासूम चेहरा आहे? हा चेहरा मासूम नाही आहे बिलकुल. जे लोक असे शांत असतात ना त्यांच्या चेहऱ्याच्या मागेच काहीतरी लपलेलं असतं.
ठीक आहे, झालं ना आता.
आणि आम्ही जसे बोलतो ना एकदम असं मनातलं पूर्ण काढून टाकतो ना, आमचं मन साफ असतं, आमच्या मनात काय नाही राहत.
हं.
ऐक बघा कसं मारतोय मला, थांब ना थांब, तू मला मारलंस का?
पण किती ऐकून घेणार ना शांत चेहऱ्याचा, आपण किती ऐकून घेणार? कधीतरी बोलावं लागतंच ना, कधीतरी रिप्लाय द्यावं लागतंच ना.
म्हणून तू आता बोलतोयस, म्हणून तू आता बोल ना, मगाशी फटाफट बोलत असतोस, आता का एवढं शांत राहिलायस कॅमेरामध्ये?
हम्म. काय बोला, झालं ना बोला, थोडा बडबड करायची तेवढी केली.
चालेल मग, चल, मी कॅमेरा बंद करते.
चालेल. काय नाही मंडळी, असं काहीच झालं नाही आहे. आम्ही असंच मस्करी करत होतो ममताची. असं काहीच झालं नाही, भडकलं नाही, काय नाही. फक्त थोडीशी थोडी मस्करी केलं ममताची, प्रँक केला थोडासा.
काय बोलतोस? आणि मी पण ते असंच म्हटलं मध्ये मध्ये, तू मगाशी काय बडबडत होतास आणि ते मगाशी उचललेलं अनामिकाचं वगैरे, मी असंच बोलत होते.
तर कसा वाटला?
असं काही झालेलंच नाही पहिली गोष्ट आहे ना.
तर तुम्हाला कसा वाटला सांगा प्रँक.
<laughs> सगळे म्हणतील असं काही करू नका तुम्ही, तुम्हाला सूट नाही होत ना. तुम्हाला असं वाटत असेल का चेतन असं कधी बोलत असेल?
नाही, आम्ही जाणून बुजून नाही केला, असंच
बिलकुल नाही कधी काय बोलत. मला सांगावं लागतं चेतन, चेतन बोल, चेतन बोल, तेव्हा कुठे चेतन जाऊन बोलतो माहिती का? <laughs> पण आता तर मी नव्हतं सांगितलं, चेतनने स्वतःहून केलं आणि माझ्या हातात कॅमेरा दिलाय. हे खरं आहे ना? हे खरं आहे.
हो.
तर चला, आमचा छोटासा
चालेल. प्रँक व्हिडिओ झाला आहे.
तर तुम्हाला कसा वाटलं नक्की सांगा. आणि चेतन भांडताना चांगला वाटतो की असं नॉर्मल ते पण सांगा.
हो.
चलो आता जेवण घेऊया, चला.
चालेल.
चला आता चेतन आपण जेवण वगैरे घेऊया. हे बघा मी असं मस्त असं ना आज थोडंसं असं राईस बनवलं एकच मिक्सवाला. हे बघा फ्लावर, मटार, हे बघा टोमॅटो, गाजर वगैरे. हे बघा असं छान असा एकच राईस बनवला इकडे. हे बघा असं मस्त आमच्या दोघांपुरताच. आता जरा असं गरम गरम. तर आता मी पण घेतो जेवण वगैरे. हे बघा असं मस्त फ्लावर वगैरे घालून, मटार बटाटे घालून असं छान घेतलं आहे. जरा जेवण घेतो. चेतनला पण जरा जायचं आहे खाली, काहीतरी काम आहे त्याचं म्हणून. तर आता वाजलेत 9 वगैरे. चेतन म्हणतो लवकर मला जेवायला दे, तर जाऊन येतो. बोलवले त्याला, कोणीतरी भेटायला येणार आहे. तर मग जेवतो आता आम्ही लवकर आणि आवरून घेते मी सुद्धा. तर तुम्ही पण या सगळ्यांनी जेवायला. आज आम्ही बघा असंच बसलोय. ॲक्च्युली जेवायला खालीच बसायचं असतं, पण म्हटलं चला आज वर बसूया, कारण राईसच केलं ना आणि एवढं सुंदर झालं. चेतन सांग ना कसं झालंय?
मस्त झाला एकदम.
हा?
मस्त आहे, हॉटेल सारखं आहे.
साधं सिम्पलच, काहीच नाही घातलं त्याच्यात, फक्त हे बघा फक्त हेच घातले त्याच्यामध्ये.
हॉटेलपेक्षा भारी झालं.
हे बघा फ्लावर, वाटाणे, बटाटा आणि कांदा आणि टोमॅटो एवढंच घातले मी त्याच्यामध्ये. आणि सगळे मसाले वगैरे ॲड केलेत, तूप घातलंय, बाकी काहीच नाही, मीठ. <laughs> पण खूप सुंदर झालंय. आणि 3च शिट्या काढल्या कुकरला ना.
मस्त झालं.
चला आता आमचं आवरलं आहे आणि अनामिकाने सुद्धा हे बघा इकडे टोमॅटो वगैरे खाल्ला आहे. मी तिला दिला होता आत्ताच खायला. आम्ही पण जेवायला बसलो ना त्याच वेळेला. तर आता थोडं अनामिकाला वगैरे घेते थोडंसं आणि ती पण आता झोपू द्या. आणि तर चला मंडळी, हा व्लॉग मी आता इकडेच एंड करते आहे. जर माझा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोण माझ्या चॅनलवर असतील माझा व्हिडिओ बघत तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो टिल then bye, भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. See you, good night.